नमस्कार दोस्तानो, काय राव तुम्हाला सांगतो, हातोडा आणला एकात पंधरा दी महिना चालला ते पण बिघडलाय बघा, निकळायला लागला. ह्याला इल्डिंगचं चुटकं द्यायला लागते. ते खोट्या ठोकायचे त्या मस्त्र सारखीच खोट्या. या वादळीमुळे काय झालंय, खोट्या उपस्थिती बघा, ओलं गार रान झालंय सगळीकडं. ते बायको म्हणते तर मला सांगतो खोट्या ठोका. आता हे जे हाताला काय हे झालं कोणा ठाव, मला ठोक का ठोकत नाही ते तुला?
ठोकत नाही ते मला. का ठोकत नाही ते म्हणजे ताकद नाही माझ्यात.
हया जरा कना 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 जरा हिला खोट्या ठोकणार दे बघ, काय करायचं या हातोडा आणून सुद्धा खोट्या ठोकणार दे. कामाला लावायचं कसं तर, बसलेल्या गड्याला कसं तर काम लावायचं.
मी का बसले आता घालतो की चार तास कर्जाला अजून.
बास का एवढी खाली,
हा बास बांधा एक राहू द्या, राहू द्या, राहू दे.
बास का, बास का?
बास काढा माझा राग त्याच्यावर. पुन्हा ढिले होते त्याला ठोकू नका.
हे दावा हाय पुन्हा बांधव. अजून कुठली ठोकायची आहे?
सगळ्या सगळ्या दिल्या आहेत ते कुठ्या पावसानं रात्रीच्या ढिले लागले.
सगळ्याच ठोकायच्या का? काय त्याच्या आईला काम लावायला लागले तू एक जगा इगळीच अवघड झालं या जगात. बायको सुद्धा माया करना, कसं करायचं? एवढं कुठं रे पाप केलंय पांडुरंगा.
माया करायला उपाशी ठेवलंय का तुम्हाला? हा माया करायला तुम्हाला उपाशी ठेवलंय या?
आ माया उपाशी केले ना त्याला माया म्हणते मी. बायकोनं नवरे हातातलं काम घेतलं पाहिजे.
हा म्हणजे बायको हाय तेवढी मरून गेली पाहिजे.
आ मरायला का धाड वडली मी?
हा काय हा कामानं काय राहील काय मग?
हात दुखतोय चार दिवस झालं.
हात दुखतो तर डॉक्टरकडे जायचं, बायकोला काय सांगायचंय?
काय नानी नानी लय दिसत ना आली.
तरी म्हणते आवाज कस काय चढला, चुलती आलेली बघूनच आवाज चढला तरी.
आईला स्वेटर बिटर घालून आली.
थंड वाजते म्हातारे मस्त.
म्हातार कोण म्हणाल का? चुलती आली बघा लय दिसत ना. लेकाला मटण बिटन घेऊन पुतण्याला का करायचं आहे?
आपण बोकडं खाल्लीस तर पोरं नाही मला.
काय बोकड खाल्ली त्याच्या आईला त्याच्या. आ अवघड झालंय राव.
आणि म्हाताऱ्या माणसाला उलट हेरा घालायला पाहिजे का नाही मला सांग?
अहो नानी असं असतंय का?
शोभतंय का? ही उलट झालं आता. तू जर लहान असता तर ठीक आहे बाबा, मी तुला घालणं.
अहो वादळीचा वादळीचा लय नाही, अर्धाभर किलो घेऊन आलास तरी पत्ना खोत झाला असता.
तू आता मोठा झाला, एवढा मोठा तर काय नानीला काय खाऊ वाटत नाही तो आणलेलं.
कुणीड चाललाय
अरे ते नळे आणते की ती कोपरं राहिले भिजवायच्या आधी.
आता? पाऊस रातभर चालला तरी भिजावी मिठील्यावर ये.
आता तू भिजवतो मग आज.
डीपीला काय झालं या?
टीव्हीचा प्रॉब्लेम आहे काय? बरोबर
बल बिल जायला
नाही नाही, तिकडे शेजाऱ्याचं बल चालवायचं ना, आपल्याला काय झालंय?
आकडा हलव आकडा. ए ताया
हलवा नाही तर बसा की का तुम्हाला मोकळे दिसले काय मी?
बर राहू दे मग.
काय तर डिझाईन.
दिल्यावर कसं झालंय, आयतं मिळते ना. ए अजून एक खोटी कुठं आहे?
कुठे कुठे
बस का
कारभारी आहे बाय, मग कारभारीनच केलं पाहिजे का?
तीच कुठे तिकडे चुकली या.
ते बस झालं का तेवढं?
हे सगळे दिले तिकडे या.
बघा ही ही बिचारी
लाव की सगळं काम.
कर की काम.
आ करते काय पाहताय मी?
गाठी समजा उलट्या बांधून टाकले, अशा गाठी बांधते देवी.
बसताय लागा काम आहे माणसाला तुम्ही काम लावताय.
होय, काम गटर खाजून येत आहे बरं.
तर
हे गाठी अशा बांधते का ते उचलून दुसऱ्या जागेला ठोकाव निघती या.
कशाला उपसून
रासन सुटून गेलेली काय जायची पुन्हा मसर मग खातील तुमच्या नानीची मका.
खाऊ दे खाल्ली तर
पाऊस आहे आधी
नानीच मका इकडं बाजरीत जात नाही ती, पण नानी मका पळत जाते.
आणि मका चांगली आली हो.
मका मोठी दिसते मसरासनी लगेच.
<laughs> अजून कुठली सांग पटा पटा पटा.
नाही काय
हे काय सगळे ढिलेच कुठे दे दोन तीन.
बाजरीत काय होतंय ग?
आव
बाजरीत काय होतंय तुमच्या खायला ग?
आव बाजरी त्यांना चव लागत नाही, कुसारी बाजरीला लय म्हणते ती. मका चांगली आहे म्हणते ती गुळमाट.
बोल काय तळाला खोट्या केल्या तरी खोट्या खोट्या खोट्याच करते.
हालते का मग सुटल्यावर
हालू दे की मग.
तिकडं दोन चार तिकडून सोडतो, इकडं बांधतोय, रात्री तिकडं बांधतोय, इकडं.
तरी मायरा नाही की किचकिच होईयाला आता होत नाही तरी आपल्या तितकी.
या अशा खोट्या ठोका लागतील दोस्ताला बघा, दगड बिगड ठोकून का चुलती सुद्धा नाद लावा लागली या. बस का
ती पडाली म्हशी मोठ्या
तुळशीपेक्षा पुतण्याच म्हातारा झाल्या वाटतंय मला. कुठे हलती, कुठे हलती? आ नुसती नाटकं करताय वे.
हल हलके तर येऊन ठोक की जरा जाणतेपणा.
आ ठोका की जरा कमरावर म्हणजे मग नुसतं कारभारी म्हणायला वे घरातला.
कंबरवर हात देऊन उभा राहिलीस.
काम केलं पाहिजे ठोका. आणा माणसावर जरा त्याच्या वाकडी गेले, वाकडी गेले. सरळ जरा सरळ काम करायची का?
तर काय काय उपारच केलंय समजा गाठी उलट्या सुलट्या करून ठेवल्या ते.
मग डावी बांधायला लावचाल का मला? लावचाल का मला डावी बांधाय?
भाऊजी दोन रोज झालं वराडते ते माया नावानं गाठीच उलट्या ठेवले ते ना गाठी मसर बांधताना इथं पुन्हा हे होतंय.
भावाला बांधलं त्या काळजाच्या तुकड्यानं म्हणायचं.
लय बोलू नको चुरू चुरू तशी.
नाही नाही, तेच खरं आहे मध्ये काळजाच्या तुकड्यानं बांधलेलं म्हणून सांगायचं.
काम कर जरा धडून.
कारण बसा की
कना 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 तेवढी जडशील.
मला चढवायचं ना.
बस का ग?
हा बस बस.
हात दुखतोय चार दिवस झालं दोस्तानो. काय झालंय कोणाटाव हे तुम्हाला सांगतो. तिथनं खाली हातच दुखतोय आणि ह्या बिचारी मला खोटी ठोकायला होती.
आता रोज तू पण साखर खाता आणि कॅल्शियम कसं नाही त्यात?
मुंगे येते हाताला हो का. ही हे हात व्यायाम करतोय मस्त सा सारखा असा असा व्यायाम करतोय, पण काय फरक पडना झाला.
नाही
या दाखवावं लागतंय कोण हाय का सांगा.
कुठे ठोकले इकडे ठोकायचे
या हाताला मुंग्या येते बघा, मुंग्या येते.
हाय का सांगा तर का आता
हितन हितनं खाली हे हात बाहेर झाल्या का व्हायला लागले असं मुंग्या होऊन हात गरम होतोय या.
माझा बी व्हायला लागलाय.
नका म्हणतोय हात सकाळ बुलार घेऊ नका, हात लय दिवस चालणार नाही.
आणि आणि ह्यांनी लावली माझी चेष्टा
चेष्टा नाही आहे, माझ्या बी हाताला मुंग्या आज सकाळपासून यायला लागल्या.
बघा. ही सारखा असा व्यायाम करतोय.
कशाची चेष्टा करतोय तेव्हा.
तो काय करते तिकडं
गाठी उलट्या सोडतोय का भाऊजी आलं का पुढं कालवा करते ते.
दोस्तानो? कसं आहे आपल्याकडचं माळरानचं मस्तपैकी वातावरण तुम्हाला सांगतो. हिरवी गार दारात मका आली चुलत्याची. आपली ह्या साईडला बाजरी आहे, <laughs>
हा तर चलती म्हणते माझी मका दिसते तुम्हाला.
झाडे बिडे लावली ती तुम्हाला सांगतो मस्त दारात. तिकडं त्या साईडला लय चिकचिक व्हायला लागले म्हणून दारात इकडे मुरुम टाकला होता. इकडे मसरांची जागा चेंज केलेली आहे बेंद्रापासून सणापासून. तुमच्या इकडे आहे का असं पटांगण निवांत हे पण सांगा. काय काय भागात खाल्ले काही भागात लय काळ झर्रान, त्या त्या भागात तर लय किचकिच.
ए, बाप्पा!
अरे पोरानो उतरू ना खाली पोरा बघा दिवसभर.
गाठी घालतो काय उतर.
वा खाली टाकला वाहक खाली टाकलंय वा.
आ काय करायले? वाघ खाली टाकलाय आणून ना बघा, वाघ खाली टाकला वाघ. ते डुप्लिकेट आणलेलं होतं माणसाला खरंच वाघ कुठं मारा इकडे ना का माणसाला यायचं कळलं वाघ कशाला येतो या. तास जरा गाठ्या सोडते <coughs> गरम गरम जरा कालवण कर, भुका लागली त्याचा.
बांधले ते तेवढं कशाचं कालवण करू
थोडं चार अंडी बिंडी,
जाताय चटणी टाकाय आटपाडीला इकडं तिकडं आणावा जरा फार माळव.
चार चार अंडी बिंडी जरा फोड.
बटाटे आहे ती बटाटे.
बटाटा का करा सारखं बटाटा खा, हात लय दुखतोय ठाणा.
ए पडशील पोराकडे चाल नको.
रात्रीचा तर दोस्तांनो इतका जे हात दुखतोय ना माझ्या दाळा ह्या हाताला काय नाही, पण हे हात हितनं जे दुखतोय ते ह्या बोटापर्यंत असं हे झालंय गरम झरण जाळच्या जाड हात अवघड लागत होतोय असा. लय व्यायाम करतोय की करतोय हातावर. चांगले आता डॉक्टर थेरपी या डॉक्टरला दाखवावं लागणार आहे.
माझा बी यायला लागलाय कोपऱ्यापासून खाली डाव्या हाताला.
का झालं पेटलंय कोण आणता ह्या वयातच दुखायचं म्हणल्या ना अवघड झालं या. सोडल्या गाठी सगळ्या तुम्ही नाही तर. बाकी काय चाललंय दोस्तांनो तुमचं? बरं आहे का सगळ्यांचं? आणि कुठनं कुठनं व्हिडिओ बघताय ते पण सांगा. आणि आपली मका ही आपली माझी चुलतेची मका आहे बरं का. तुम्ही म्हणसाल आपलं क्षेत्र तुम्हाला दावतो आता. ते समोरचे लाकडं पडली ते काय कणगे पलीकडची, तिथनं असं साईडला बांध आहे. ह्या घराच्या पुढं थोडं रान आहे आपलं एवढं हे आहेत वर ही झाड हे एवढं एरिया आहे. तिथनं पलीकडे साईडला चुलत्याचं रान लागतंय. आपलं हे आहे तर असं रस्ता आहे या साईडनं, या साईडनं रस्ता आहे. तर कशी वाटणी आहे ते पण नक्की सांगा कमेंट मध्ये. आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत राम राम.